श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश उत्सव हा दरवर्षी भक्तिभावाने साजरा केला जातो. हा पवित्र सण भगवान गणेशाच्या जन्माचे प्रतीक आहे, ज्याचा शेवट विसर्जनाने होतो. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत भक्त विविध प्रकारे भगवान गणेशाची पूजा करतात, त्यांच्यासाठी कठोर व्रत देखील ठेवतात. असे म्हणतात की त्याच्या प्रभावामुळे माणसाचे जीवन भौतिक सुखाने परिपूर्ण होते, आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात, सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. घरोघरी विराजमान असलेल्या गणपती बाप्पांचे अनंत चतुर्दशीला विसर्जन केले जाते. तर हे गणेश विसर्जन अनंत चतुर्दशीलाच का केले जाते याची एक कथा जी आहे तर ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. जर ही कथा तुम्ही फक्त ऐकली तर तुम्हाला अनंत पटीने पुण्य प्राप्त होईल, कारण अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांच्या विसर्जनासोबतच भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. आणि अनंत म्हणजे कधीही न संपणारे, न संपुष्टात येणारे. आणि म्हणून जर तुम्ही उद्या अनंत चतुर्दशीला ही गणपती विसर्जनाची कथा जर अगदी मनोभावे ऐकली तर तुम्हाला नक्कीच हजार पटीने पुण्य प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतील. पौराणिक कथा आणि धर्मशास्त्रानुसार महर्षी वेदव्यासांनी जेव्हा महाभारताचे लिप्यंतरण करण्यासाठी गणेशाला आमंत्रण दिले तेव्हा ते लिहिण्यापूर्वी गणपती बाप्पाने एक अट घातली होती की मी जेव्हा लिहायला सुरुवात करेन तेव्हा मी पेन थांबवणार नाही. जर पेन थांबली तर ती गेली तर मी लिहिणे थांबवेल. हे वेदव्यासांनी मान्य केले. यानंतर व्यासजींनी गणेशाला महाभारत कथन करायला सुरुवात केली आणि गणपतीने न थांबता लिहायला सुरुवात केली. जेव्हा 10 दिवसांनी महाभारताची कथा पूर्ण झाली तेव्हा वेदव्यासजींनी पाहिले की बाप्पाच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते. शरीराचे तापमान कमी करण्यासाठी त्यांनी त्याला पाण्यात डुबायला लावले. तेव्हापासून वाजत गाजत गणपती विसर्जनाची परंपरा ही सुरू झाली आणि म्हणून आपण दरवर्षी अनंत चतुर्दशीला घरोघरी विराजमान असलेल्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे करत असतो. तर ही एक छोटीशी कथा जी आहे तर ती गणपती विसर्जनाची आहे. तसेच गणपती विसर्जन करताना काही नियमांचे पालनसुद्धा केले जातात. जर तुमच्याही घरी अजूनही गणपती बाप्पा विराजमान असतील, त्यांचं विसर्जन तुम्ही उद्या अनंत चतुर्दशीला करणार असेल तर तुम्ही या काही नियमांचं पालन करूनच गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे आहेत.
तर गणेश विसर्जनाच्या आधी विधीनुसार श्री गणेशाची पूजा करावी. यानंतर त्यांना मोदक, घरगुती मिठाई अर्पण करावी. वैदिक मंत्राचा उच्चार करून गणपती बाप्पांची आरती करावी. यानंतर स्वच्छ पात्रात शुद्ध पाणी भरा किंवा काही कारणास्तव पवित्र नदीवरती जाऊ शकत नसल्यास त्यानंतर पाण्यात गंगाजल, फुले, अत्तर मिसळून मंत्राचा जप करावा. विघ्नहर्त्याच्या जय जयकाराने त्यांना पाण्यात हळूहळू विसर्जित करा. नंतर ते पाणी पिंपळाच्या झाडाखाली किंवा भांड्यात ओतावे. पूजा साहित्य देखील विसर्जन करावे किंवा निर्माल्यामध्ये टाकावे. तर अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे आणि काही हे महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते तुम्हाला पाळायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.